ठाणे पूर्व परिसरातील रेल्वे स्थानकाजवळील परिसरात चरस या अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या एका आरोपीला ठाणे गुन्हे शाखेच्या युनिट पाचने अटक केली असून त्यांच्याकडनं सुमारे एकतीस लाख सात हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मोहम्मद आफताब आलम मोहम्मद सलीम अख्तर असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. तो बिहारचा आहे. ठाणे पूर्व रेल्वे स्थानक परिसराजवळ मोहम्मद आफताब आलम मोहम्मद सलीम अख्तर हा अंमली पदार्थांच्या विक्रीसाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक सलील भोसले यांनी या माहितीच्या आधारे ठाणे गुन्हे शाखा वागळे युनिट पाचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे आणि पोलीस अंमलदार यांनी कोपरी पूर्व रेल्वे स्थानक परिसरात सापळा रचून मोहम्मद याला अटक केली. त्याच्याकडनं तीस लाख शहाण्णव हजार रुपये किमतीचा तीन किलो शहाण्णव ग्राम वजनाचा चरस हस्तगत करण्यात आला आहे.
शाखा घटक पाचचे पोलीस निरीक्षक श्री सलील भोसले यांना गोपनीय खबर मिळाली होती की एक इसम हा बिहार राज्यामधून ठाणे येथे एक अंमली पदार्थ चरस हा अंमली पदार्थ घेऊन विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं युनिट पाचचे पी I Salil Bhosale यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या सापळा कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक Nitin Patil, A P I Sharad Patil, A P I Pallavi Dhage, A P I Bhushan Shinde आणि युनिट पाचचे अधिकारी आणि अंमलदार यांच्या टीमने सापळा कारवाई केली. त्याच्यामध्ये मोहम्मद आफताब हा इसम याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून तीन किलो शहाण्णव ग्रॅम इतका चरस हा अंमली पदार्थ जप्त केला, त्याची अंदाजे किंमत तीस लाख आहे.